हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन. तर हे आहे भक्तनिवास. भक्तनिवासमध्ये आमचा रूम होता तो दुसऱ्या मजल्यावर होता आणि आता आम्ही सकाळी सकाळी अगदी लवकर गजानन महाराजांच्या मंदिरात चाललो आहे. अर्थातच शेगावचे मी भरपूर असे व्हिडिओ टाकलेलेच आहेत तुमच्याबरोबर आणि बऱ्याच गोष्टी अजून टाकतेच आहे, कारण माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळं समजावं, माहिती व्हावं याच्यासाठी मी. आणि आता आलो आहोत आम्ही लिफ्टजवळ आणि आता चाललो आहे आम्ही मंदिरामध्ये गजानन महाराजांच्या. तर चला मग, लिफ्ट येते, किती वेळ लागतो काय माहीत. शेगावला गेल्यानंतर अगदी सगळ्या अडीअडचणी, टेन्शन हे सगळं माणूस विसरूनच जातो. खरंच आहे, माऊलींच्या सानिध्यात त्या एरियात आपण जेव्हा पण जातो तेव्हा सगळ्या गोष्टी विसरलेलो असतो. आपल्याला भरपूर आयुष्यामध्ये अडीअडचणी, संकटं, खूप टेन्शन असतं की ते आपण इतरांबरोबर काही गोष्टी शेअर नाही करू शकत. इतक्या टेन्शनांमधून आपण निघत असतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही टेन्शन असतं, पण जेव्हा गजानन महाराजांच्या मंदिरात जातो तेव्हा सगळं काही विसरून जातो. आणि आता आलो आहोत आम्ही मंदिरामध्ये गजानन महाराजांच्या. दर गुरुवारी इथे भरपूर गर्दी असते आणि मी गुरुवारचे भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि गुरुवारी काय असतं काय नाही. तर आदल्या दिवशी भरपूर पाऊस झाल्यामुळे तिथले जे काही पाया जवळ असतात पाय पुसलेले ते सगळे काही ओले झाले होते आणि ते सगळे ते क्लीन करण्यासाठी सगळे गोल गोल करून घेऊन जात आहे बघा सगळे. आणि आता आम्ही आलो आहे मंदिरामध्ये दर्शनासाठी. बघूया आता चपला वगैरे काढल्यानंतर किती वेळ लागतो किती नाही ते समजेल. आणि इथली सिस्टमॅटिक खूपच छान पद्धत आहे की अगदी आता लवकर आल्यामुळे इथे गर्दी थोडी कमी आहे. थोडं जरी लेट झालं ना तर इथे गर्दी खूप वाढते. तर मी गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये कसं यायचं हे मी तुम्हाला आधी सांगितलं आहे. इथे येण्यासाठी खास एक बस असते, रेल्वे स्टेशनपासून फ्री असते, तिला काही पैसे वगैरे लागत नाही. आणि भक्तनिवासला रूम वगैरे आहेत. आणि त्याच्यानंतर मंदिरात आलो आपण की चपला बुटं काढल्यानंतर इथे हे बघा नळ आहेत ना आपल्याला हातपाय धुण्यासाठी आणि त्याच्या शेजारी पिण्याचं पाणी आहे आणि हे पाणी पण अगदी छान थंडगार पाणी असतं. आणि त्याच्यानंतर दर्शन घेण्यासाठी अर्थातच इथे पाय पुसण्यासाठी भरपूर असे मॅट वगैरे टाकलेले आहेत आणि भरपूर मॅट क्लीन करण्यासाठी त्यांनी उचलले, कारण काल भरपूर पाऊस झाला होता. आणि इथली स्वच्छता तर काय सांगू तुम्हाला, इथल्या संस्थांच्या सारखा स्वच्छता व्यवस्थितपणा कुठेही नसेल, जगातच कुठे नसेल.
कारण शेगावसारखं कुठेच नाही. आतापर्यंत भरपूर ठिकाणी बघितलं, पण इथे प्रत्येकाच्या मुखामध्ये माऊली हा शब्द असतो. ते कधी हे बघा, हेच ते मॅट सगळे आवरताय आणि नवीन टाकताय तिथे. आणि इतके पटापट कामं करतात ना की नाही इथे पडलाय कचरा किंवा इथे पडली एखादी वस्तू, हां हां मॅट आहे ओला जाऊ दे, चिखलाने भरलाय, असं तर बिलकुलच नाही. अगदी व्यवस्थितपणा म्हणजे अगदी स्वच्छता खूप कुठेच नसेल एवढी स्वच्छता आहे. आणि आता बघा इथे होते हळूहळू गर्दी. तर मंदिरामध्ये येण्यासाठी आपण पाय धुतले, पाणी वगैरे प्यायचं असेल तर पाणी पिऊ शकतात. आणि इथे पायऱ्या चढायच्या आधी एका उजव्या हाताला आपल्या तिथे आपल्याला मंदिरात किती वेळ लागणार आहे असं लिहिलेलं असतं. कधी आपल्याला 1 तास, 2 तास, अर्धा तास, 20 मिनिट असं प्रत्येक वेळेस तिथे लिहिलेलं असतं. बाकी ज्या लोकांना जर खूप लेट होत असेल किंवा कुठे जायचं असेल, ट्रेन असतात, काही काही गडबड असेल, तिथे जर त्यांना समजलं की 2 तास लागणार आहे, 3 तास लागणार आहे, तर मग ते फक्त मुखदर्शनसुद्धा करू शकतात. आणि मुखदर्शन कसं करायचं हा पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे. तिथे अगदी आपण ज्या साईडने आता पायऱ्या चढलो त्याच्याच उजव्या हाताला जिथे नावं लिहिले की आपल्याला किती टाईम लागणार आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी, त्याच्याच उजव्या हाताला डायरेक्ट मुखदर्शनासाठी वरती चढायच्या पायऱ्या आहेत. आणि आपण तिथे फक्त मुखदर्शन अगदी 5 ते 10 मिनिटात होतं, त्याला काही जास्त टाईम लागत नाही. आणि जर आपल्याला माऊलींचं पूर्ण दर्शन घ्यायचं असेल तर मग अर्थातच आपण रांगेमध्ये थोडा वेळ जरी लागला तरी आपण इथे घेऊ शकतो. आम्ही गुरुवारी दर्शन जेव्हा घेतलं तेव्हा आम्हाला जवळजवळ 2-2.5 तास लागले होते आणि त्याच्या आधी जेव्हा दर्शन घेतलं तेव्हा आम्हाला फक्त 20 ते 25 मिनिट लागला होता. गुरुवारी खूप टाईम लागतो आणि आज आहे शुक्रवार, त्याच्यामुळे आज एवढा 2-2.5 तास लागणार नाही आहे, फक्त जवळजवळ अर्धा तास किंवा 20 किंवा 25 मिनिट लागणार आहेत. तर हे बघा, आता बघूया आपल्याला किती वेळ लागतो. मी तुम्हाला पूर्ण शेगावचे भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेतच, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता आमचा लगेचच नंबर लागला, आज जास्त पण नाही, 20 मिनिटसुद्धा लागणार नाही, खूपच लवकरच आलो आम्ही ह्या इथे. नाहीतर आमचा गुरुवारचा खूपच मोठा ट्रॅक होता, तो मी तुम्हाला पूर्ण दाखवला आहे मागच्या व्हिडिओ, तुम्ही बघू शकता. तर हे बघा किती छान वाटतं इथे माऊलींच्या दर्शनात.
ब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
तर हे बघा, भक्त सगळे माऊलींचा गजर करत, माऊलींचं नाव घेत अगदी दर्शनाला जात असतात. सगळं काही विसरलेले असतात की आपण गरीब आहोत, श्रीमंत आहोत. इथे सगळे एकसारखे असतात आणि सगळे फक्त मुखामध्ये माऊलींचं नाव, माऊलींचं नामस्मरण, त्यांचा जयघोष, बस याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही. अगदी मनापासून माऊलींना प्रार्थना करा, हाक मारा. काल गुरुवारचं वारा वादळनंतर भरपूर असा मंडप उडालेला होता मंदिरामधला आणि शेगावचं संस्थांचं काम बघा तुम्ही की रात्रमधून हे सगळे मंडप टाकले गेले. अगदी हे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच. हे बघा, हे सगळे मंडप टाकले गेले माऊलींच्या मंदिरामध्ये. खरंच इथलं काम अगदी म्हणजे आपण किती कौतुक करावं तेच समजत नाही. आणि इथे येणाऱ्या भाविकांना, भक्तांना उन्हाचा त्रास होऊ नये त्यांना किंवा पावसामुळे काही त्रास होऊ नये याच्यासाठी त्यांनी लगेच ताबडतोब काम केलेलं आहे. किती छान इथले कामं आहेत खरंच. आणि हे बघा, पूर्ण मंडप टाकले गेलेले आहेत. मग तुम्हाला तोही मागचा एक व्हिडिओ टाकलेला आहे की वारा वादळमुळे पूर्ण मंडप उडालेला होता आणि ते पूर्ण मंडप उडाल्यानंतर माऊलींचं मंदिराचा कलश, माऊलींचं मंदिर पूर्ण लांबूनही कसं दिसतंय म्हणून हा एक व्हिडिओ मी मागचा टाकला आहे, तुम्ही नक्की बघू शकता. आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा आता सकाळी आलो, म्हणजे मी रात्री एवढा 8-9 वाजता व्हिडिओ केला होता आणि त्याच्यानंतर आता आम्ही सकाळीच दर्शनासाठी आलेलो आहोत आणि तितक्यात त्यांचं हे सगळे कामं झालेले आहे. म्हणजे त्यांनी जवळजवळ रात्रभर हे सगळे कामं केलेले आहे असं दिसतंय खरंच. आणि किती क्लीन आहे की एवढा वारा वादळ पाऊस, एक झाडही मंदिरात पडलेलं होतं तर तिथे काडी कचरासुद्धा नाही आहे. खरंच खूप छान काम आहे गजानन महाराजांच्या मंदिरासारखे खरंच कुठेही संस्थान नसणारच आहे आणि नाहीच, जगामध्ये कुठेच नसेल, इतकं छान काम आहे. आणि हे बघा, हे सगळे मंडप टाकलं गेलेलं आहे. अगदी म्हणजे कुठल्याही भक्तांना त्रास व्हायला नको उन्हाचा वगैरे म्हणून हे सगळं त्यांनी क्लीन केलेलं आहे. आणि आता आम्ही दर्शन घेऊन आलो आहोत बाहेर. आणि हे मंदिर आहे गजानन महाराजाच्या मंदिरातलंच नागाचं मंदिर, म्हणजेच महादेवाचंच मंदिर. आणि त्याच्याच पुढे आहे नारायण महाराजांचं मंदिर. आणि नारायण महाराजांच्या मंदिराच्याच पुढे हे जे झाड पडलं आणि हा तिथलाच हा पूर्ण चौकोन त्यांनी हिरवा कपडा बांधलेला आहे. तिथे खूप अशी गर्दी राहायची, त्या झाडाखाली खूप भाविक बसायचे उन्हाचे, त्याचे खूप छान सावली पडायची त्या झाडाची. आणि आता ते झाड आहे पडलेलं आणि तिथे पूर्ण कपडा वगैरे त्यांनी एवढ्या रात्रीमधून ते झाड पूर्ण फांद्या वगैरे उचलून पूर्ण क्लीन केली ती जागेत. असं वाटतही नाही की ते झाड पडलं असेल किंवा काही कचरा काडी. रात्रंदिवस सेवेकरी तिथे फक्त सेवा करतच असतात, काम करत असतात. ते एवढसासुद्धा काडी कचरा काहीच पडू देत नाही. बघा, इथे झाड पडलेलं होतं आदल्या दिवशी फक्त दुपारी 3 वाजता, तर दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता वाटतही नाही की इथे झाड पडलं असेल, काडी कचरा काहीच नाही. अगदी कापड वगैरे बांधून की तिथे कोणाचा पाय वगैरे जायला नको, कोणी पडायला नको, कारण तिथे पडलेला आहे खड्डा. आणि हा पूर्ण खड्डा वगैरे हा सगळा मी एक व्हिडिओ स्पेशल तुम्हाला टाकलेला आहे आपल्या चॅनलला, तुम्ही तो जाऊन बघू शकता. खूपच पूर्णच झाड मुळापासूनच पडलेलं आहे ते, त्याच्यामुळे पूर्ण खड्डा आहे तिथे. तर हे बघा गजानन महाराजांचा पूर्ण मंदिराचा एरिया. आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. दर्शन घेऊन आल्यानंतर आपण जेव्हा बाहेर येतो, राम लक्ष्मण सीताच्या मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपण बाहेर आपल्याला पाहिजे तेवढे आपण प्रदक्षिणा मारू शकतो माऊलींच्या मंदिराला. आणि त्याच्यानंतर बाहेर इथून बाहेर आल्यानंतर आपण परत इकडच्या साईडला गेले की तिथे तीर्थ मिळतं आणि तिथलं तीर्थ आणि प्रसाद तिथला नक्की घ्या, कारण त्या माऊलींचा तीर्थ आहे ते खूप छान असतं, ते तीर्थ नक्की घ्या. आपण जिथे तीर्थ घेतो त्याच्याच आपल्या डाव्या साईडला तिथे फुलवाती वगैरे लावतात बरेच जण, म्हणजे कोणाची इच्छा असेल तर तिथे दिवे वाती लावू शकतात असं आहे. आणि तिथे तुम्ही दिवे वाती लावू शकतात, जर बाय चान्स नाही लावले तरी काही हरकत नाही, कारण ज्याची त्याची इच्छा. तर तुम्ही तिथे जाऊन त्यांचा नमस्कार जरी केला तरी खूप छान. आणि इथे लिहिलेलं असतं पाटीवर की आज कीर्तन आहे की नाही आहे, तर ते सुद्धा आपल्याला रात्री जर मुक्काम करायचा असेल तर तिथे कीर्तनाला आपण थांबू शकतो. टाईम वगैरे सगळं लिहिलेलं असतो. हे बघा इथे तीर्थ मिळतो आणि त्याच्या आपल्या आपल्या डाव्या हातालाच वातीसुद्धा लावलेल्या असतात. आम्हीसुद्धा आता तीर्थ घेतलेलं आहे माऊलींचं. आणि आपण व्हिडिओ वगैरे इथे करू शकतो, पण पारायण कक्षाच्या बाहेर आपल्याला व्हिडिओ करू देत नाही ते, कारण तिथे पारायणाच्या इथे नियम खूप कडक आहेत. म्हणून मी इकडच्या साईडला आल्यानंतर मग हा व्हिडिओ वगैरे केलेला आहे. आणि पारायण आपण हे बघा, हेच मी तुम्हाला जे सांगत होते की इथे आपण दिवे लावलेले असतात, तिथे आपण दर्शन घेऊ शकतो किंवा दिवे वगैरे लावू शकतो. हीच ती जागा, तर इथे आपण दर्शन घेऊन नमस्कार पण करू शकतो. तर त्याच्यानंतर पारायणात कक्षामध्ये आपण माऊलींचं समाधीस्थळाचं दर्शन घेऊ शकतो, कारण तिथे खूप शांतता असते आणि व्हिडिओ वगैरे करायला तिथे चालत नाही. त्याच्यामुळे मी तिकडचा व्हिडिओ नाही केला, म्हणजे थोडेफार केलेले आहेत मी आधी माझ्या चॅनलला टाकलेले आहेत भरपूर. आणि हे बघा, आदल्या दिवशी एवढा मंडप उडाल्यानंतर मंदिरात लगेच रात्रीच्या रात्री एवढे मंडप टाकले गेले, म्हणजे किती छान माऊलींच्या मंदिरामध्ये काम आहे. संस्थांचं हे काम किती चांगलं आहे, खरंच आश्चर्याचीच गोष्ट आहे की असे लोक कुठेच नसतील, असं संस्थान कुठेही नसेल, जगातच नसेल जवळजवळ कुठेच. शेगावचं संस्थान खरंच एक नंबर आहे. तिथे गेल्यानंतर तो अनुभव ज्याला येतो तो बरोबरच सांगतो, त्याला माहितीच असतं. हे बघा किती छान असा मंडप टाकला गेला आहे की भाविकांना त्रास नको व्हायला उन्हाचा त्याचं, म्हणून आम्ही दर्शन घेतलं. पारायण कक्षामध्ये पण जाऊन आलो आणि आता आम्ही आलो आहोत इथे थोडा वेळ माऊलींचं नामस्मरण करत बसूया म्हणून थोडंसं बसलो. आणि इथे बसल्यानंतर खरंच सगळं विसरायलाच होतं, आपण सगळं काही विसरून गेलेलो असतो माऊलींच्या नामस्मरणामध्ये. आपल्याला काय टेन्शन वगैरे काय जे काय असतं माणूस विसरूनच जातो. आणि माऊलींच्या मंदिराचा मी गुरुवारचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, जेव्हा मंडप पूर्ण उडून गेले होते आणि त्याच्यानंतर त्या मंडपात उडाल्यानंतर माऊलींचा कलश कसा दिसतो ते बघा, खूप छान दिसतोय पूर्ण कलश वगैरे, पूर्ण कलशचं दर्शन होतं. मंडपामुळे आपल्याला ते दर्शन होत नाही, तर नक्की दर्शन घ्या मंडपाचं.